घाटमाथा परिसरात पावसाचा जोर वाढलाय. मुसळधार पावसानं या भागातील अनेक धरणे फुल झाली आहेत. यामुळे अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. सध्या कोणत्या धरणातून किती पाणी सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. खडकवासला धरणात आज पहाटे 3 वाजेपर्यंत 22,880 क्युसेकने पाणी सोडले जात होते. त्यात सकाळी 6 वाजता वाढ करण्यात आली आहे. सध्या 35,574 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. वडिवळे धरणामधून पुंडलिक नदीमध्ये 5,000 क्युसेकने सुरू असणारा विसर्ग वाढवण्यात आला आहे. सध्या वडिवळे धरणामधून 8,270 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. कळमोडी धरणामधून 4,310 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. गुंजवणी धरणामधून 860 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. हे सर्व पाणी उजनी धरणात जमा होत आहे. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात 43,150 क्युसेकने आवक येत आहे.